पालक परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू परमपूज्य पेटले महाराजांना तेव्हा आणि समस्त आपण ज्यावेळेस इतरांचे अनुभव ऐकतो त्यावेळेस म्हणजे खरी आपली श्रद्धा स्वामींपाशी असते आणि आपली श्रद्धा आहे. परंतु काही लोक अनुभव येतात आणि मला फोन करून सांगतात, पण पुढे यायला वेळ आहे का? असे कितीतरी अनुभव येत आहे, त्यांना असं वाटतं नको सांगायला, नको ऐकायला.
प्रत्येकाला अनुभव येतोय सर, प्रत्येकाला आपल्या सांगायला.
पण इतका गोड अनुभव मी सांगणार आहे की महाराज कलियुगाची किती मोठी शक्ती आहे. सोमनाथ बोंबले म्हणून राहत्याचा मुलगा आहे. एक साधारणपणे 6 महिन्यापूर्वी माझ्याकडे आला असेल आणि 6 महिन्यापूर्वी माझ्याकडे आल्यानंतर त्या डॉक्टरने सांगितलं की मी त्याचं क्रिएटिन 14 का 15 झाला, डायलिसिस चालू आहे आणि वय वर्ष त्याचं 20 किंवा 21 असेल, ग्रॅज्युएट होता आणि दोन्ही किडन्या फेल झाल्या. आणि डॉक्टर म्हणे बा आता हे डायलिसिस एक महिन्याचं 15 दिवसावर 15 दिवसावर 8 दिवसावर 8 दिवसाचं दिसाड आलं आणि आता दिवसावर डायलिसिस करावं लागेल आणि दिवसावर जर याचं डायलिसिस करावं तर याचे हातपाय सूज होतील आणि आज हातपाय सुजायला लागले. आणि डॉक्टर सांगितलं आता हे जास्तीत जास्त 3 ते 4 महिन्याचा पाहुणा आहे. आता असं म्हणल्यानंतर घरचे सगळे, एकुलता एक मुलगा, तेव्हा एक बहीण, आईवडिलांना तेवढाच आधार आणि अक्षरशः घरी एकदम दुःखाचं वातावरण. परंतु आपला तिथे एक भेळ विकणारा तिथे एक सेवेकरी, त्याचं नाव माझ्या मते काय नाव आहे सेवेकरी, माऊली भेळ म्हणून आहे, माऊली भेळ म्हणून आहे. तो भेळ विकतो, भेळीचं दुकान आहे त्याचं. त्यांनी तेव्हा सांगितलं की तुम्ही श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र औरंगपूर तवलेसरांकडे जा. त्यावेळेस मी खरं म्हणजे तो आला, त्यावेळेस मी त्याचे हात बघितले. हात बघितल्यानंतर त्याच्या आयुष्य रेषा कुठेही तुटेल नव्हती, त्याची भाग्यरेषाही चांगली होती, त्याची अंतःकरण रेषा चांगली होती. पण वास्तुदोष म्हणजे निशाणीला जिना होता आणि त्याच्या खाली टॉयलेट बाथरूम आणि एवढी भयानक परिस्थिती की त्यावेळी त्याच्या घरच्यांनी तो प्रश्न मांडला. त्यावेळेस त्यांना मी सांगितलं की वास्तुदोष काढा महत्त्वाचा आणि गुरुची जी वनस्पती आहे त्या गुरुच्या वनस्पतीचा अर्धा रस काढा आणि त्याची मुद्रा काढून द्या. त्यानंतर तुम्ही ललिता सहस्त्रनाम घेऊन दोन्ही घ्या, दोन्ही सेवा करा आणि 108 आरती आणि 108 स्वामी चरित्राची पारायण. आता त्या बहिणीने खरं म्हणजे मनावरती घेतलं नाही, त्याची मानसिकता नाही, त्याला बसता येत नाही, त्याला काहीच नाही. पण ज्यावेळेस 108 आरती आज केल्या, तो काय लघवीसाठी म्हणतात छोटंसं पेन काढेल असतो, ती पिशवी हातात असते, हे सर्व धरून तो त्याचा रोज आरतीला जायचा, एकही आरती चुकवली नाही. आणि त्याच्या लक्षात सुद्धा नाही पहिले का आपल्याला डायलिसिस करायला जायचं म्हणून. त्याने एकच ध्यास धरला, फक्त स्वामी. आता हे जे काय 2-3 महिने किंवा 1 महिना आहे आणि डायलिसिस नाही केलं तर 2 दिवसात का होईना पण जाणार आहे, परंतु त्यापेक्षा त्यांनी फक्त स्वामींची आरती आणि त्याच्या बहिणीने 108 आरत्या करायला सुरुवात केली. आणि हे सातत्याने जेव्हा चालू झालं त्याच वजा वजा त्याला असं वाटायला लागलं की आपल्यामध्ये काहीतरी परिवर्तन होत आहे. जसं ते 108 स्वामी चरित्र व्हायला लागले तसं ते त्याच्या शरीरामध्ये काही फरक जाणवला. आणि त्यावेळेस त्याला पुन्हा तो डॉक्टरकडे गेला, तर डॉक्टर सांगितले पिशवी काढून टाका, तुमच्या दोन्ही किडन्या चांगल्या झाल्या.
आहे.
आता हा अनुभव ऐकल्यानंतर माझ्या अगोदर काका पण ते घरचे कुटुंब प्रचंड आनंदी झालं.
काय माहिती?